नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
ये ना थोडीशी पुढे ये.
आधी मोळ चिट्टी, आधी मोळ चिट्टी, गणराया तुम्हाला
काय तू काय खुर्ची चढला?
सहित पाची गाया आंदन देई रे बाबुराया.
लग्नाच्या तयारीसाठी आधी करावे लागते.
हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो साखरपुडा झालेला आहे आणि आता लग्नाच्या तयारीला मात्र सुरुवात करायची आहे. तर सुरुवात करण्याआधी ना मुहूर्त करायचं असतं, म्हणजे मुहूर्ताचे वडे, त्यानंतर खिरी असतात, त्या खिरी करायच्या असतात. तर आज तो कार्यक्रम होणार आहे. मात्र आपण म्हणजे मी मात्र सुट्टी मारली आणि म्हणजे मी वेगळी बसलेली आहे. सो सगळा व्हिडिओ शंभूच्या पप्पांनी शूट केलेला आहे, तर तुम्ही तो सगळा व्हिडिओ आधी एन्जॉय करा.
धरू का असं? हा, धरू. एक सेकंद थांबा.
बरोबर आहे ना?
हो.
आणायला सांगितलं काय?
आपल्याला सूर माहिती आहे ना, तर म्हणता येतात.
जे आपल्याला नेहमी माहिती आहे.
थोडं थोडं लावा.
हे प्रत्येक लग्नात म्हटलं गेले असं आहे.
म्हणून पाठ
नवीन आहे ना आपल्याला, त्याच्या ओळीच माहिती नाही ना आपल्याला.
म्हण.
न पाहता म्हणते ते, न पाहता.
काय लिहिलेलं थोडी आहे.
अरे पाहते म्हणजे ते म्हणते.
हे द्या बरं. हे दोन तीन व्हिडिओ मध्ये आहे.
ताई कुठे गेली? चिन्मय कुठे गेला?
ये- आता ये ना थोडीशी पुढे ये.
चिनू कुठे गेला? कुठे गेला?
महाराज इथे बसा. आहे. अबुलीला टाकायला लावली. पाच पाच टाक, पाच टाक.
तू खाली बस ना खुर्ची.
नंतर आम्ही घेतो.
फोटो काढतोय.
हाताने.
तू बघ हे.
थोडं थोडं टाक.
एवढा नाही आबू, होतील वीस.
बरोबर. मला गाणं
म्हणा वहिनी, गाणे म्हणा.
म्हण ना गाणं.
गाणे म्हणा.
म्हणून तर तुला ते थांब ते थांबवून तुला दिलं.
चला घ्या आता आपण झाले. पुष्कळ टाकले. चला ये गं ना. चला आपण टाकू.
काही जमलं.
सुरुवातच नाही येत मला आठवते.
आधी मोळ चिट्टी, आधी मोळ चिट्टी, गणराया तुम्हा दिली, गणराया दोन वेळा म्हणा. आधी मोळ चिट्टी, गणराया
आपण दाखवता ना.
तू थांब नाही जावर.
तुम्ही घ्यावे
संग शारदेला
काय माझा मोबाईल घ्या ना.
शारदेला आधी मूळ चिठ्ठी, आधी मूळ चिठ्ठी सप्तशृंगीच्या लाडीला, वाघ झुंपले गाडीला, वाघ झुंपले गाडीला.
अगं मी बाहेर आहे बेटा.
आधी मूळ चिठ्ठी गणराया तुम्हा दिली, आधी मूळ चिठ्ठी गणराया तुम्हा दिली. गणराया तुम्ही यावे,
संगे शारदेला आणावे,
काय तू काय खुर्ची चढला?
शारदा आणावे, संगे शारदा आणावे. आणि कशावर काढलं तर बघ त्याचं काय होणार ते. सारवल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, सारवल्या भिंतीवर आधी काढिले स्वस्तिक.
अगं माझा देऊन दे.
झाले, संपले का नाही? लावू का टीव्हीवर?
नाही भाऊराया काऊ काय देऊ ग बहिणी बया, वासरा सहित पाची गाया, आंदण देई रे भाऊराया, काय देऊ ग बहिणी बया.
काय?
त्याला काय वाटतं काय माहिती.
उसा सहित पानमळा, आंदण देई रे भाऊराया, काय देव ग बहिणी बया, बहिणी परिसले कीची माया, आंदण देई रे
हात धुवून घ्या, मग आपण ते हे करून घेऊ खिरी. हात धुवून घ्या.
गणपती बाप्पा बघा आधी.
हा बोली, हे जे पाडलं ना तू आता.
जो सगळ्यात मोठा केलाय ना त्याचे दोन.
हा, हे- हे- वहिनी.
पक्षी सारखी दिसते ना, असा पक्षी करायचा. हा. हे बाबू रे, हे असं असं करायचं आणि याच्यात मध्ये
राजन, माझ्या मोबाईल उभं कर.
जरीची मेलवा, जरीची मेलवा, जरीची.
करा, करा, जरा जरा, जरा, जरा. अबोली, तेच नाही, असं करायचं, त्याला गवले म्हणतात ना. सगळं एकसारखं तेच नको करू.
मोकळ्या जागेत ये, त्याचा आवाजही समजले म्हणजे.
रेकॉर्ड रेकॉर्ड.
काय चाललंय शंभू? काय करतोय तू आणि चिन्मय दादा? खेळताय का? खेळताय का तुम्ही? सायकल खेळताय का? इकडे बघा, इकडे बघा. शंभू, इकडे बघ. Shambhu, photo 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 photo, इकडे इकडे.
हा.
आजचा दिवस आहे खास, सुधीररावांचं नाव घेते अबोलीच्या मुहूर्ताचा दिवस आज.
हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, महेंद्ररावांसारखे पती मिळाले हेच माझं पूर्वसंचित.
महादेवाच्या पिंडीला बैल वाते वाकून अरविंदरावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
मुहूर्ताच्या दिवशी केले वडे गवल्या नकुले, अशोकरावांचं नाव घेते आज मी सजले.
व्हेरी
नागपूरची संत्री, जळगावची केळी, सुधीररावांचं नाव घेते अबोलीच्या मुहूर्ताच्या वेळी.
लग्नाच्या तयारीसाठी आधी करावे लागते मुहूर्त, त्यासाठी आज केले वडे नकुल्या मालत्या छान, अंकुरावांचं नाव घेते ठेवून सगळ्यांचा मान.
सो गाईज, कार्यक्रम असला की तुमचं काही ना काही फसतं असं असतं ना, तसं माझा आजचा प्रकार झाला आहे. छान मी अबोली इथे फोनवर बोलतीये, साडी नेसायची ठरवली, बांगड्या कुठल्या घालायच्या सगळं ठरवलं आणि नेमकी आजच सकाळी मी बसली. आता काय करणार, असा राग येतो ना काही काही वेळेला, असं व्हायला नको, असं व्हायला नको, छान तयारी गेली असं वाटतं एक दिवस तर निघून गेला पाहिजे. आता घरात सगळेजण आले, सगळी मजा मस्ती असते आणि त्यात आपण असं बसा इतकं बेकार वाटतं ना, पण काही पर्याय नसतो काही वेळेला आपल्या हातात.
तुझी चिमणी
कुठे मला नाही दिसत आहे.
तुझी चिमणी उडाली भुर्र भुर्र माझा.
सो मुहूर्ताचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. मी जो उखाणा घेतला तर तुम्हाला कसा वाटला हा देखील मला कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.